चला मग आपण काय करूयात आता. छान सर, मी ह्या ठिकाणी एक गणित मांडलंय. त्या गणितामध्ये आपण काय केलंय, भौमितिक रचना. ठीक आहे, यातनं आपण सगळी भौमितिक रचना समजून घेऊया. ठीक आहे, आपण सगळे गणिताचं उदाहरण पाहिलं ते तुम्ही करून घेतलं, पण या ठिकाणी भौमितिक रचनेमध्ये सगळा भाग समजून घ्यायचा. रेषा काढणे, रेषेच्या बाजूला एखादा बिंदू काढून त्या बिंदूवरतून काढलेल्या रेषेवरती लंब काढणे. ठीक आहे, किंवा मग दिलेली रेषा असेल, दिलेल्या रेषेवरती दोन बिंदू घेऊन त्या बिंदूतून एक ठराविक कुठे बिंदू घेतला असेल तर त्या बिंदूला दुभागणे म्हणजे रेषेचे दोन समान तुकडे करणे. हा भाग म्हणजे रेषाला दुभागणे हा महत्त्वाचा घटक आहे. दुभागणे म्हणजे दोन भाग करणे, दोन तुकडे करणे. दुभागणे, दुभागणे म्हणजे दोन तुकडे करणे. प्रत्येकाने कंपास पेटी ने कंपास पेटीच्या साहाय्याने तुम्हाला काढायचे. ठीक आहे, एकदा एकदा हे सर्वचे सर्व गणित तुम्ही सर्वजण काय करायचे, समजून घ्यायचे, ते कसं काढायचे. एकाच गणितात सगळीचे सगळी काय भौमितिक रचना. आता या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी गणित असं लिहिलेलं आहे, हे गणित पुस्तकात नाहीये. ठीक आहे, हे गणित पुस्तकात नाहीये. किंवा मग अजून या पुस्तकामध्ये रेषा अजून असंही लिहू शकतो मी, अजून असंही करू शकतो, रेषा रेषा एल किंवा रेषा AB 5.5 centimetre ची रेषा काढा असे या ठिकाणी समजून असे म्हणू शकतो. एकाच यात घेतले आपण, रेषा घ्या किंवा रेषाचं ठराविक माप दिलं असेल तर ठराविक मापाची रेषाही आपण काढू शकतो. आणि रेषा काढल्यानंतर त्या रेषेला काय काय करायचं, दुभागायचंय, लंब काढायचं आहे कोणमापकाच्या साहाय्यानं. कोणमापक असतो आपला, कोणमापक आहे किंवा कंपास आहे. हा काय आहे, कंपास आहे. याच्या माध्यमातून ही जी काही कोन आहे याच्या माध्यमातून आपण कोन मोजतो, कोणता किती अंशाचा कोन आहे आपल्या याच्यावरतून मोजता येत आहे. तुमच्याकडे प्रत्येकाकडे कंपास आहे, कंपासचं साहित्य आहे. तर ठीक आहे, आता तुमच्या म्हणण्यानुसार आपण या ठिकाणी एक गणित घेतलं. या गणिताचं आपण काय करायचं, पूर्णच्या पूर्ण भौमितिक रचना समजून घ्यायची, एकाच गणितात समजून घ्यायचे. आणि तुम्हाला पुस्तकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं गणित येते, त्यामध्ये हे सगळे गणित बसून जातात मग. ठीक आहे, तर मग रेषा एल किंवा AB. ठीक आहे, आपण सकाळी एक उदाहरण घेतलं, समजा रेषा एल जर घ्या म्हटलं, तुम्ही रेषा एल घेऊ शकता. ठीक आहे, रेषा एल घेतली आपण, आपण रेषा एल घेतली. आता रेषा एल घेतल्यानंतर आता या ठिकाणी लक्ष द्यायचंय. या ठिकाणी ज्या वेळेला आपण असं बाण काढतो, त्यात आपलं हे समजून घ्यायचं. बाण काढणं, बाण हा अनंत असतो का थांबलेला असतो? बाण काढल्यावरती अनंत असतो. हा जो बाण असतो हा बाण जात असतो पुढं, म्हणजे ही रेषा कितीही आपण वाढवू शकतो याचा अर्थ असा होतो. जर मी या ठिकाणी असं असं या ठिकाणी स्टॉप जर केलं तर मग ही कंप्लीट जी आहे ती एक रेषाखंड या ठिकाणी तो एक तयार होऊन जातो, लक्षात ठेवा. मग रेषा एल, रेषा एल जर म्हटलं तर रेषा एल अशी करता येते. रेषा एल घ्या किंवा मग रेषा 5.5 सेंटीमीटरची घ्या म्हटलं तर मग जनरल काय करायचं, असं 1 2 3 4 5 पॉईंट 1 2 3 4 5 असं 5.5 सेंटीमीटरची तुम्ही अशी एक रेषा काढू शकता मोजून. ठीक आहे. याही स्वरूपात एक रेषा दिलेल्या पट्टीच्या मापाने तुम्ही ते घेऊ शकता, तसंही माप घेऊ शकता. किंवा रेषा ए बी म्हटलं तर मग या ठिकाणी रेषेला मी ए बी पण नाव देऊ शकतो. लक्षात येत आहे का? रेषा एल ऑब्लिक ए बी मी असं दिले, म्हणजे ऑब्लिक म्हणजे किंवा, ऑब्लिक म्हणजे किंवा. रेषा एल घ्या म्हटलं तर रेषा आपण एल घेतली. तुम्हाला रेषा गणित असं देऊ शकतं, रेषा ए बी घ्या 5.5 सेंटीमीटरची रेषा घ्या असंही देऊ शकतात. त्यानुसार आपण ते करायचंय आणि त्यानुसार मांडायचंय. लक्षात येत आहे ना? आपण एकाच याच्यामध्ये आपलं काय समजून घ्यायचंय, भौमितिक रचना. मग घेतले रेषा एल बी काढावं, रेषा कुठेही पी बिंदू घ्या, कुठेही घेऊन टाकायचा. एक जनरल असं पी असा एखादा बिंदू घेऊन टाकला, बिंदू हा रेषेवरती कुठेही, रेषेवर म्हटलं पी बिंदू घेऊन टाकला, रेषेवरती काय केलं पी बिंदू घेऊन टाकला. कुठेही पी बिंदू घ्या व कंसाच्या साहाय्याने पी बिंदूवरून रेषा, रेषा एल किंवा रेषा ए बी, हा रेषा पी बिंदूमधून रेषा एल किंवा रेषा ए बी वर लंब काढायचा आहे. लंब काढायचा म्हणजे उभा लंब. तुम्हाला मी लंबाचं चिन्ह सांगितलेलंच आहे. लंब एक आडवी रेषा आणि एक उभी रेष, म्हणजे ह्या रेषा एल किंवा रेषा ए बी वरती या पी बिंदूवरून काय करायचं आपल्याला लंब काढायचा आहे. आता लंब काढायचं या ठिकाणी 2-3 पद्धती आहे, समजून घ्यायचंय गणितात. 2-3 पद्धतीने तुम्ही काढू शकता. सोपी पद्धती म्हटलं, सोपी पद्धती जर तुम्हाला म्हटलं तर नुसतं जर समजा पी वरती जर तुम्ही असं ठेवलं, पी वरती तुम्ही असं इथं बरोबर ठेवलं, ठेवल्यानंतर बस बरोबर असं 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 काढलं तुम्ही एक जनरल, ठीक आहे, अशी एक रेषा काढू शकता तुम्ही. सोपी पद्धत आहे. डायरेक्ट कोन मापक कारण हा 90 अंशाचा असतो, सरळ सरळ लंब त्याच्यावरती पडला. ठीक आहे. त्या लंबाला आपण काहीतरी काही नाव देऊन जर देऊन टाकलं PM, समजा घ्या इथं पी झाला, इथं पी येते या ठिकाणी समजा की एम झाला, याला PM असं नाव देऊ शकतो. ठीक आहे.
PM असं याला नाव देऊ शकतो. किंवा अजून त्याच पद्धतीने आपला हा कंपास आहे, तुम्हाला मी सांगितलं या कंपासाच्या याही साईडला 0 पासून इथपर्यंत किती येत आहे? 180 अंश. इकडे 0 पासून इथपर्यंत किती येते? 180 अंश. मधोमध कोणचं कॉमन आहे? बरोबर. जिथं 90 अंश आहे त्या ठिकाणी जर तुम्ही बरोबर 90 असं हा जर कोणमापाचा मधोमधचा जो भाग आहे तो असा जर ठेवला तर बरोबर या ठिकाणी 90 दिसतंय. मग तिथे जर बिंदू मारला, मग या बिंदू मारल्यापासून जर तुम्ही पुन्हा डबल छेदलं तर याही पद्धतीने तुम्ही काय करू शकता, ही जी रेषा आहे ही एल किंवा रेषा ही बी तिला तुम्ही दुभागू शकता, म्हणजे लंब काढू शकता. ही एक पद्धती आहे, ह्याही पद्धतीनं तुम्हाला दुभागता येऊ शकते. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला आपल्या कर्कटकच्या साहाय्याने तुम्हाला जे रेषा दुभागायची असते ती जर तुम्हाला सांगितलं तर तुम्ही काय करायचं असतं, कधी काय करायचं की आपलं ही जे समजा की माप दिले, समजा आपण 5.5 घेतलं किंवा दिलेली रेषा असेल 5.5 ते माप दिलं किंवा एखाद्या दिलेल्या रेषेला दुभांगा जर म्हटलं कंपास पेटीच्या साहाय्याने किंवा कर्कटकच्या साहाय्याने, तर मग काय करायचं, कधी या ठिकाणी आपल्या एका कोण्यावरती ठेवायचं, हे अर्ध माप आहे, मग अर्ध्यापेक्षा जास्त माप घ्यायचं, असं अर्ध्यापेक्षा थोडं जास्त माप घ्यायचं, जास्त माप घ्यायचं, इथं चाप मारायचा, ठीक आहे, हे हुकू द्यायचं नाही, असा एक चाप मारायचा, असा एक चाप मारायचा. लक्षात येतं प्रत्येकाला? आपण काय अर्ध्यापेक्षा जास्त माप घेतलं, इथं चाप मारला, हे हुकल्या हे सरकल्या कारणाने इकडे सरकल्या तर थोडंसं इकडे तिकडे होते हा, तर असा चाप मारला, इथं चाप मारला, इथे चाप मारून टाकायचा. त्याच्यानंतर इथं इथं ठेवायचंय, म्हणजे इथं नाही, आता या कोण्यावर ठेवणार आपण, ठीक आहे. या कोण्यावर ठेवल्यानंतर इथे एक चाप मारायचा, ठीक, चाप मारला, तो इथे एक चाप मारून घ्यायचा आहे, इथे एक चाप मारून घ्यायचा आहे. मारला चाप, चाप मारल्यानंतर मग हे ज्या ज्या ठिकाणी आपलं जिथे जिथे छेदल्या गेलेलं आहे, हे जे जिथे जिथे छेदल्या गेले त्याला काय करायचं, आपल्या पट्टीच्या साहाय्याने आपण त्याला काय करून टाकायचं, जोडून टाकायचं. त्याला काय करून टाकायचं, या ठिकाणी जे छेदलं आहे याला आपण काय करून टाकायचं, छेदून टाकायचं, जोडून घ्यायचं. जोडून घेतलं म्हणजे हा जो काही पी बिंदू आहे तो बरोबर मधोमध येतो. थोडंफार 2 mm 2 मिलीमीटरचं जे आहे थोडंफार मागे पुढे झालं तरी काही हरकत नाही. मग या ठिकाणी या गणिताच्या माध्यमातून आपण काय केलं, दुभागलेल्या लंबाला PM असं नाव दिलं. या ठिकाणी काय आहे, हे जे आपण दुभागलेले आहे त्याला PM असं नाव दिलं, किंवा मग या ठिकाणी याला आपण PM PQ असं किंवा MQ असं काही नाव या ठिकाणी आपण देऊन टाकू शकतो. जसं गणितात सूचना केल्या असतील त्यानुसार काढायचं, परंतु यातनं फक्त काय रेषा दुभागणे म्हणजे रेषेचं दोन समान भाग करणे म्हणजे काय आहे? जर तुम्ही याचं जर माप घेतलं असं एवढं, तर समजून या रेषेचं माप समजा इथे 20 आलं, तर या ठिकाणी इथे बघितलं तर बरोबर रेषेचं माप किती आलं पाहिजे? 20च यायला पाहिजे. रेषा दुभागणे म्हणजे एका रेषेचे समान किती तुकडे करणे? दोन तुकडे करणे. हे कशामध्ये? भौमितिक रचनेमध्ये आहे. दिलेली रेषा असेल, रेषा काढणे, काही कुठे जरी एखादा बिंदू घ्यायला सांगितला तो बिंदू घेणे, त्या बिंदूवरतूनही तुम्ही या दिलेल्या रेषेला छेदू शकता. या ठिकाणी इथं इथं एखादा या बिंदू घेतला, या बिंदूवरती तुम्ही कोण, या बिंदूवरती तुम्ही काय केलं, या बिंदूवरती असं ठेवलं, त्यानंतर तुम्ही इथं जर ठेवलं, इथून इथं जर ठेवलं, इथं एक चाप मारला, तो सेम चाप असं इथं मारला, घेतला, इथे चाप मारला, इथे एक चाप मारून टाकला. ओके, चाप मारला इथपर्यंत कळालंय? ओके. पुन्हा मग या ठिकाणी जिथे जिथे चाप मारले गेले तिथून समजा एक असा चाप मारला, असा चाप मारला, जिथून ठेवलं गेले तिथून समजा असा चाप मारला, त्यानंतर असा चाप मारला. बघून घ्या, कुठेच वेगळं होत नाही. बघून घ्या, बरोबर इथे छेदल्या जाते. दोन्ही तिन्ही पद्धतीने याही बिंदूवर तुम्ही असं कुठे एक बिंदू घेतला, मी काय केलं, या बिंदूवर ठेवलं होतं हे, ठीक आहे, या बिंदूवर ठेवलं होतं, या बिंदूवर तू काय केलं, इथे एक असं एक चाप मारला, एक इथं असं एक चाप मारला, ठेवले असं चाप मारला. त्यानंतर मग जिथून आपण चाप मारायला गेलं तिथं असं एक ठेवलं, कोणा ठेवला, इथून असं एक चाप मारला, बघा असं चाप मारून आपण असं एक चाप मारला, इथं तिथं छेदल्या गेलेलं आहे. मग हे छेदलं गेलं आपण असं जोडून घेऊ शकतो. म्हणजे रेषा ही आपल्याला दुभागता येते, रेषा इकडच्या तिकडे होत नाही. ही रेषा दुभागणे जी आहे तर भौमितिक रचनेमध्ये आपल्याला आली पाहिजे. दिलेल्या मापानुसार किंवा एखादा कुठं बिंदू दिला असेल किंवा रेषेवरती बिंदू दिला असेल, त्यावरून रेषा दुभागणे हे आपल्याला यायला पाहिजे तर असं मला वाटतंय. रेषा दुभागणे हे प्रकरण एवढा भाग कळाला का मग? मला असं वाटतं कळालाच असेल, कारण आपण दोन तीन पद्धतीनं सांगितलं. फक्त थंड दिमागानं काय करायचं, काय दिलेलं आहे ते पहिले समजून घ्यायचं गणितात, मग त्याच्यानंतर रेषाही दुभागता येतात, कोणही दुभागता येतो. दिलेला कोण दुभागा जर म्हटलं तर कोणही दुभागता येतो. आपण थोडंसं पुढे जाऊन यातला भाग नसताना आपण कोण दुभागा जर म्हटलं, आपण कोणही दुभागू शकतो. आता या ठिकाणी हा कोण तयार झाला, हा 90 अंशाचा कोन तयार झाला. हा कोण दुभागा तुम्हाला जर असं जर विचारलं गेलं असेल, तुम्हाला कोण दुभागायचा आहे, ठीक आहे, काय दुभागायचं, कोण दुभागायचा. मग काय करणार, हा कोण दुभागायचा. कोण दुभागणे म्हणजे सुद्धा कोणाचे दोन भाग तयार करणे. आता हा कम्प्लिटली हा 90 अंशाचा असेल. हा कोण किती अंशाचा आहे? 90 अंश. सर काय म्हणता, किती 90, कसं काय 90 अंशाचा? हे बरोबर इथं आपण असं ठेवलं, हे ठेवल्यानंतर जर बघितलं इथं वरती किती आलंय, इथं 90 आहे. 90 आहे म्हणजे हा कोण झाला 90 अंशाचा. मग आता कोण आपण दुभागला, कोण दुभागला म्हणजे कोणाचे किती भाग झाले? दोन भाग झाले. म्हणजे किती किती अंशाचे झाले मग ते दोन भाग?
ह्या कोण दुभागल्या याचे दोन भाग झाले, म्हणजे किती किती अंशाचे? 45 45 अंशाचे बरोबर होतील हे मी तुम्हाला सांगतोय. बघा कसे होतील त्या ठिकाणी. मग काय करणार आपण या ठिकाणी बघा, जिथं कोण आहे, हा जो कोण आहे या ठिकाणी आपण हे ठेवलं, हे ठेवलंय. ठेवल्यानंतर या रेषेचा अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त माप घेणार, या ठिकाणी एक चाप मारणार, तो चाप ठेवून आपण असं इकडे एक चाप मारणार. ठीक आहे, कुठे ठेवलं दिसतंय, कळतंय? इथे एक चाप मारलाय, इथं चाप मारलाय, म्हणजे ह्या रेषा अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त माप घेऊन. ठीक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी तेच माप आपण तसंही राहू दिलं तर काही हरकत नाही. हे इथं करणार, एक असा चाप मारणार. ठीक आहे, त्याच्यानंतर ज्या ठिकाणी आपलं साथ देत नाही सध्या, ठीक आहे, ज्या ठिकाणी आपण इथं चाप ज्या ठिकाणी आपण इथं ठेवलं होतं त्या ठिकाणी आपण पुन्हा एक असा चाप मारणार. ओके, चाप मारल्यानंतर जिथं छेदल्या गेलेले, छेदली गेलेली जी जागा आहे ती काय करायची आपण जोडून घ्यायची. मग हे जोडून घ्यायची, जोडून घ्यायची बरोबर कोणामध्ये, बरोबर आपण इथं जोडून घेतली. जोडून घेतल्यानंतर आपण आपलं जे कोण मापक आहे, कोण मापक आहे या ठिकाणी बरोबर आपण असं जर ठेवलं, असं जर ठेवलं, तर या ठेवल्यानंतर या ठिकाणी तुम्ही इकडे येऊन जा, कोणी या एक जण ये आपलं करण घनश्यामताजी या ठिकाणी इथं आल्यानंतर मला सांग, ही जी रेषा आहे ही रेषा कुठे किती अंशावर आलेली आहे? हा, किती आली? 45 वर आली. बरोबर कोण आज बरोबर, ठीक आहे, ते तो ठेवलाय. आता आपला हा कोण मोजून, ठीक आहे ना, हा झाला एवढा 45 अंशाचा. यालाही जरी मोजायचं झालं तर इकडे बघा असं ठेवू शकतो आपण. चल सांगा आता हा कितीच येतोय? हा, हे पण इथं 2-1-2 सेंटीमीटरच होतंय मग किती? 45. म्हणजे हे 45 आणि हेही 45 अंशाचा कोन, म्हणजेच दोघं मिळून हा किती मापात झाला? हा 90 अंशाचा. असं कोणही दुभागता येतो. लक्षात आलं? बाजूही दुभागता येते. बाजू दुभागा, दिलेली बाजू दुभागायची म्हणजे कशाचं दिलेल्या रेषापेक्षा अर्ध्यापेक्षा जास्त माप गेले, इकडे चाप मारले, तिकडे चाप मारले, पुन्हा जिथे चाप मारला गेले तिथून जरी पुन्हा एक चाप मारले, असा चाप मारले, आणि मग जोडून घेतल्यानंतर ती बाजूही दुभागल्या जाते. कोण दुभागता येते, बाजू दुभागता येते. म्हणजे दुभागणे म्हणजे दिलेल्या कोणाचे किंवा रेषेचे किती भाग करणे? समान दोन भाग. ओके, थांबायचं मग.